तर कसं काय मंडळी, नमस्कार मित्रांनो, मी आलोक शेतात स्वागत करा आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपल्या दुर्गादेवीचा आज विसर्जन सोहळा आहे. पाहू आपल्या दुर्गादेवीच्या विसर्जनाला आपण बँजो आणलेलं आहे. आदर्श कुमार नाव आहे बँजोचं. हे पाहू शकता वाडीतील सर्व ग्रामस्थ मंडळी व इकडे कार्यकर्ते उभे राहिलेले आहेत. तर बँजोचा आवाज आहे का, तर बँजो कसा आहे हे पाहू शकता. आपली दुर्गादेवी ट्रॅक्टर वगैरे सजवलेली आहे, बसवलेली पण आहे ट्रॅक्टरमध्ये. हे पाहू शकता ट्रॅक्टर एकदम मस्त भारीपैकी आदल्या दिवशी आम्ही संध्याकाळी सजवला होता. हे पाहू शकता दुर्गादेवीचा लुक. त्यानंतर मित्रांनो महिला मंडळी सुद्धा दांड्या खेळत होत्या बँजोच्यावर. ते क्लिप काय घेता आली नाही त्यामुळं माफ. ही आमच्या वाडीची प्रथा आहे, कळशी खांद्यावर घेऊन नाचवायच्या. हे पाहू शकता इकडे मंडळाचे कार्यकर्ते फटाक्याची माळ वगैरे लावतायत. त्यानंतर हे पाहू शकता असं कळशी खांद्यावर घेऊन पूर्ण झोपून ते पैशाची नोट असते ती आपण घ्यायची असते तोंडात व ती घेऊन एकदम बिनकळशी सांडता घ्यायचं असते. ही प्रथा आहे आमच्या गावाची. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली आमच्या गावची प्रथा कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या इथं पण असं होतं का तेही कमेंट करून नक्की सांगा. हे पाहू शकता अशी तोंडात घ्यायची असते आपल्या पैशाची नोट. ओके, त्यानंतर बिनकळशी सा बिना कळशी सांडता ती उभी राहायचं असतं आणि डान्स करायचा असतो. हे पाहू शकता मंडळाचे कार्यकर्त्यांचा खूप सहभाग होता यामध्ये. हे पाहू शकता सर्व सर्व मंडळाचे कार्यकर्ते डान्स करत होते. उत्सव एकदम जल्लोषात सादर करत आहेत. त्यानंतर मोन्याबाईचा उमेश काकांचा डान्स पाहू शकता, नागिन डान्स म्हणतात त्याला. नंतर काय तन्म्याबाईनं काय कॅमेरा जो हातात घेतला तो सुट्टी देणार, त्यामध्ये थांब मी ब्लॉग करतो तर करायला लागला ब्लॉग म्हणलं
डेढ़ सौ रुपया देगा.
तर मी डान्स करतो. हे पाहू शकता डान्स मंडळाचे कार्यकर्ते चालत आहे, इकडे बँच चालत आहे, गाड्या वगैरे आम्ही अडवून धरल्या होत्या.
त्यानंतर सर्व काही झाल्यानंतर दुर्गादेवीचं विसर्जन सुरू झालं. गोगाच्या धरणावर जिथं आपण गणपती विसर्जन केलं होतं तिथं दुर्गा माताचं विसर्जन केलं. त्यानंतर सायंकाळी एनपेची वाघजाई, येळगावचा जकोबा आणि चोरमारवाडीची चोरमारवाडीची जकाई हे सर्व बहीण भाऊ एकत्र येतात आमच्या गावामध्ये. ही पाहू शकता जकाईची पालखी आली आहे चोरमारवाडीची. त्यानंतर सर्व गा गाव वगैरे एकत्र येत इथं महिला मंडळ वगैरे आहे, इकडं मंडळाचे कार्यकर्ते हे पाहू शकता. आता पालखी नाचवत चाललेले आहे. हे पाहू शकता ही आपली वाघजाईची पालखी आहे, ही चोरमारवाडीची पालखी आहे. त्यानंतर ही पालखी नाचवायला सुरू आहे. हे पाहू शकता आपल्या वाडीची झेंडा वगैरे चालू आहे. त्यानंतर माझा लुक बघा, हे पाहू शकता मित्रांनो.
एक ही आखिर है, सबकी आती नहीं, हम एक ही आते नहीं.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
कसा वाटला लुक कमेंट करून नक्की सांगा. महिला मंडळी पाठीमागं आहे, सर्व बघत आहे. तिकडे पाहू शकता गर्दी लोक
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
लोकांची जी सोन्याची पानं असते ती लोक एकमेकांना देऊन हा सण साजरा करतात. ते सोन्याची पानं देताना म्हणतात सोनं घ्या सोन्यासारखं राहावा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तुम्ही पण मित्रांनो सोनं घ्या सोन्यासारखं राहावा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
त्यानंतर हे पाहू शकता पालखी नाचवायला सुरुवात. तर मित्रांनो तुम्हाला आवडला का आमचा विसर्जन सोहळा? हॅपी दसरा. आवडला तर like share subscribe. Bye bye.